नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, दहा जानेवारीला शुक्रवारी पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना संतान सुख नाही, ज्यांना मूलबाळ अजिबात नाही, ज्यांना मूलबाळ व्हावं अशी इच्छा आहे, असं वाटत आहे, त्यांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. बघा, ज्यांना काही मेडिकल प्रॉब्लेम नाही, ट्रीटमेंट चालू आहे तरी पण गर्भधारणा होत नाही किंवा खूप प्रयत्न करून गर्भ राहत नाही, त्यांनी आवर्जून या पुत्रदा एकादशीपासनं एक्केचाळीस दिवसासाठी बाळकृष्णाची ही अत्यंत अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. बघा, ज्यांना मूल बाळ नसेल अशांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते हा व्हिडिओ बघून ह्या सेवा करून त्यांना देखील संतान प्राप्तीचं सुख प्राप्त होईल. आता ज्यांना मूलबाळ आहे, संतान आहे, त्यांनी उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर काही सेवा करायची आहे. मुलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सेवा करायची आहे. आणि ज्यांना खरोखर संतान हवं आहे, मूलबाळ हवं आहे, त्यांनी उद्या पुत्रदा एकादशीपासून ह्या सेवा करायला सुरुवात करायची आहे. सेवा कोणती करायची, कधी करायची, कोणी करायची, सेवा कशी करायची, किती दिवस करायची आणि ह्या सेवेमध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि त्याप्रमाणे ह्या सेवा तुम्ही नक्की करा. बघा, तुमच्या काही डॉक्टरी ट्रीटमेंट चालू असतील त्या ट्रीटमेंट देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत, चालू ठेवायच्या आहेत आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. पुत्रदा एकादशी या नावातच त्याचा अर्थ दिलेला आहे आणि अत्यंत प्रभावी महत्त्वाची अशी ही एकादशी असल्यामुळे आपण आवर्जून ह्या एकादशीपासनं ह्या सेवा सुरू करायच्या आहे. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, दोन हजार पंचवीसमधली ही जानेवारी महिन्यातली पुत्रदा एकादशी आहे, जी दहा जानेवारीला शुक्रवारी आली आहे. आपल्याला या दिवशी ह्या सेवा सुरू करायच्या आहेत. आता गर्भधारणा का होत नाही किंवा काहीही तुम्हाला मेडिकल प्रॉब्लेम नसताना संतान का होत नाही, तर याचे वेगवेगळे हे उद याचे वेगवेगळे कारणं असू शकतात, जसं की पितृदोष किंवा कोणी करणी बाधा केली किंवा बाहेरची बाधा असेल तर ह्यामुळे देखील आपल्याला काही वेळेला संतान सुख मिळत नाही. तर ही सेवा ज्यांना गर्भधारणा करायची आहे त्यांनी सलग एक्केचाळीस दिवस उद्यापासनं करायची आहे. आणि ज्यांना गर्भधारणा झालेली आहे, मग ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा महिना असेल त्यांनी आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी ही फक्त उद्याच्या दिवशी पुत्रदा एकादशीच्या दिवशी फक्त सेवा करायची आहे. आणि ज्यांना संतान हवं आहे त्यांनी एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर का बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर ती पहिल्यांदा तुम्हाला आणून घ्यायची आहे. आता सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर तुम्हाला आज शक्य झाल्यास आदल्या दिवशी तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन तिथे तुम्हाला ठेवून यायची आहे आणि तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा माझी पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला तिथे करायची आहे. आता तुम्हाला जर का आज हे करणं शक्य नसेल तर तुम्ही उद्या एकादशीच्या दिवशी मंदिरात गेला तरी चालेल. ज्यांना मंदिर जवळ नसेल मग त्यांनी त्यांच्या घराजवळ असलेल्या दत्ताच्या मंदिरात जरी एक नारळ आणि खडीसाखर ठेवून प्रार्थना केली तरी चालणार आहे. आता ज्यांच्या घराजवळ अजिबात मंदिर नाहीच मग आता काय करायचं, तर तुम्ही तुमच्या घरातच तुमच्या मंदिरात तुम्ही नारळ खडीसाखर ठेवा आणि ज्या वेळेस तुम्ही स्वामींच्या मंदिरात किंवा दत्ताच्या मंदिरात जाताल त्यावेळेस तुम्ही हे नारळ आणि खडीसाखर तुम्ही मंदिरात ठेवून यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक थोडा मोठा असल्यामुळे आपल्याला आपण जे तामण घेणार आहोत ते ताट आपल्याला थोडं मोठं घ्यायचं आहे. बघा, अभिषेक थोडा मोठा असल्यामुळे तुम्ही ताट मोठं घ्या किंवा तुमच्याकडे एक खोलगट भांडं असेल किंवा परात असेल तर तुम्ही ती घेतली तरी चालणार आहे. आता ही सेवा करताना नवरा आणि बायको दोघेही लागणार आहे. नवरा आणि बायको दोघांनी मिळून ही सेवा करायची आहे. आता मिस्टरांना टायमिंग नसतो, पती कामाला जातात, तर तुम्ही फक्त पहिल्या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही दोघांनी बसून ही सेवा करायची आहे आणि बाकीच्या दिवशी ही सेवा फक्त महिलांनी केली तरी चालेल. जर का पुरुषांना वेळ नसेल तर ही सेवा फक्त महिलांनी केली तरी चालेल आणि जर का पुरुषांना देखील वेळ असेल तर ही सेवा दोघांनी एक्केचाळीस दिवस केली तरी चालणार आहे. याचप्रमाणे तुम्हाला एक गळती पात्र घ्यायचं आहे. तुम्हाला या परातीत गळती पात्र ठेवून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता पहिल्या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही दोघांनी उपवास करायचा आहे. दिवसभर उपवास धरायचा. एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. जर का उपवास दोघांना करणं शक्य नसेल, एकाने उपवास केला तरी चालेल. दिवसभर उपवास करा, कारण आपण ही सेवा संतान प्राप्तीसाठी करत आहोत, त्यामुळे पहिल्या दिवशी उपवास हा तुम्ही धरायचा आहे. त्यानंतर ही सेवा कधी करायची? आता बघा, तुमचे पती जर का पहिल्या दिवशी कामाला जात असल्यामुळे त्यांच्याकडे जो टायमिंग असेल, सकाळचा, दुपारचा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये, त्यावेळेमध्ये तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. कारण तुमचे मिस्टर ज्या वेळेस घरी असणार आहे त्यावेळेत दोघांनी ही सेवा करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला सेवा करताना पहिल्या दिवशी सर्वात अगोदर स्वामी स्तवन म्हणायचं आहे. आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. रोज म्हणायचं नाही, पहिल्याच दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं आहे. बघा, तुम्हाला सर्वात अगोदर बाळकृष्णाची मूर्ती मोठ्या ताटात किंवा परातीत ठेवून घ्यायची आहे. एक वेळा तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन पहिल्याच दिवशी म्हणा. त्यानंतर तुम्हाला अभिषेक पात्र बाळकृष्णाच्या मूर्तीवर ठेवायचं आहे. यामध्ये तुम्हाला पाणी ओतायचं आहे. तुम्ही बाजूला एक तांब्याभर किंवा थोडं जास्तीचं पाणी भरून ठेवू शकतात. यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर एक माळ संतान गोपाल मंत्र जो आहे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, संतान गोपाल मंत्र आहे, याची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचा आहे. सोळा वेळा तुम्हाला श्री सूक्त म्हणायचं आहे. आता श्री सूक्त तुम्ही सोळा वेळा म्हणून झाल्यानंतर श्री सूक्त म्हणताना तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही. तुम्ही सोळा वेळा श्री सूक्त म्हणून झाल्यानंतर शेवटी फलश्रुती म्हणू शकतात आणि फलश्रुती म्हणताना तुम्हाला अभिषेक करण्याची गरज नाही. आता जे कोणी चमच्याने पाणी टाकून अभिषेक करत असाल त्यांनी फलश्रुती म्हणताना पाणी टाकायचं नाही, तुम्ही हात जोडून बसायचं आहे. बघा, सोळा वेळा पुरुष सुक्तम, सोळा वेळा श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आता रामरक्षा स्तोत्र यातील तुम्हाला एक ते नऊ ओव्या म्हणायच्या आहे. तुम्हाला एक ते नऊ ओव्या फक्त बोलायच्या आहेत, फलश्रुती वगैरे काहीच बोलायचं नाही. तर ह्या सेवा तुम्हाला पहिल्या दिवशी करायच्या आहेत. त्यानंतर रोज तुम्हाला एक्केचाळीस दिवस याच सेवा करायच्या आहे. फक्त स्वामी स्तवन तुम्हाला पहिल्या दिवशी बोलायचं आहे. या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहे. बघा, रोज जर का तुम्ही महिलेनी फक्त सेवा केली तरी चालेल किंवा दोघांना टायमिंग असेल तर एक वेळ ठरवून तुम्ही दोघांनी सेवा केली तरी चालेल. आता सेवा करताना तुम्ही या सेवे सेवेची एक वेळ ठरवून घ्या. तुम्ही सकाळी सेवा करणार असाल तर रोज सकाळी सेवा करा, संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल तर रोज संध्याकाळी सेवा करा. म्हणजे बघा, आपण जी पण काही इच्छापूर्तीसाठी सेवा करत असतो ना, त्याची एक निश्चित वेळ आपल्याला ही ठरवून घ्यायची आहे. म्हणजे आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. सेवा करताना तुम्ही अतिशय प्रसन्नतेने, पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने ही सेवा करा. बघा, नक्कीच तुम्हाला ह्या सेवेचं फळ हे मिळणार आहे. आता यानंतर आपण जो अभिषेक केलेला तीर्थ आहे, हे तीर्थ फक्त नवरा बायको यांनीच प्यायचं आहे. जर का ही सेवा करत असताना तुम्हाला मासिक धर्माला अडचण आली तर सेवा तुम्ही तेवढ्या दिवस स्किप करायची आहे, नंतर पुन्हा ही सेवा कंटिन्यू करायची आहे. जर का तुम्हाला विटाळ आला किंवा सुतक आलं तर तुम्हाला ही सेवा स्किप करायची आहे आणि पुन्हा नव्याने पहिल्यापासून ही सेवा तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. बघा, मासिक धर्म असेल तर तुम्ही चार ते पाच दिवस ही स्की सेवा स्किप करा, नंतर पुन्हा कंटिन्यू करा. आणि सोयर असेल, सुतक असेल तर हे दिवस जास्त असतात, गॅप खूप मोठा असतो, त्यामुळे तुम्ही ही सेवा करताना पुन्हा नव्याने करायची आहे. आता ज्यांना पुत्रदा एकादशीच्या दिवशीच सेवा करायची आहे, संतान पाहिजे आहे, पण मासिक धर्म आलेला असेल तर मग ही सेवा आपण कधी करू शकतो? तर ही सेवा तुम्ही पुढची येणारी जी एकादशी आहे त्या एकादशीपासून तुम्ही ह्या सेवा करायला सुरुवात करू शकतात. बघा, ज्यांना एकादशीच्या दिवशी ह्या मासिक धर्म असेल, अडचण असेल, त्यांना ह्या सेवा करता येणार नाही, त्यांनी पुढच्या येणाऱ्या एकादशीपासून ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि ही सेवा केलेलं जे जे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते दोघांनीच प्यायचं आहे. यानंतर ह्या सेवा करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे आहे. त्यामध्ये पहिला नियम म्हणजे आपल्याला ही सेवा चालू असताना मांसाहार हा करायचा नाहीये. मांसाहार हा आपल्याला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. दुसरं म्हणजे बघा, ही सेवा आपण संतान प्राप्तीसाठी करत असल्यामुळे ब्रह्मचर्य पालन करण्याची आपल्याला गरज नाहीये. तिसरा नियम म्हणजे परान्य आपल्याला वर्ज्य करायचं आहे. बघा, संतान सुख हे खूप मोठं सुख आहे आणि हे सुख मिळवण्यासाठी आपल्याला या काही गोष्टींचं, नियमांचं पालन करायचं आहे. एक्केचाळीस दिवस तुम्हाला कडकडीत मांसाहार करायचा नाही, बाहेरचं परान्न आपल्याला घ्यायचं नाही. कारण बघा, संतान सुखासाठी खूप जण खूप प्रयत्न करतात आणि मोठमोठे डॉक्टर किंवा दवाखाने ट्रीटमेंट घेतात, तर एवढा आपण त्या ट्रीटमेंटसाठी पैसा घालत असतो, तर आपण एक्केचाळीस दिवस परान्न वर्ज्य करणं हे गरजेचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला जर का एक माळ संतान गोपाल मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे, सोळा वेळा पुरुष सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि श्री सुक्तम तुम्हाला सोळा वेळा म्हणणं शक्य नसेल तर श्री सुक्तम तुम्ही एक वेळा तुम्ही म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला रामरक्षा या स्तोत्रातील एक ते नऊ ओव्या बोलायच्या आहे. बघा, रामरक्षा स्तोत्र का म्हटलं जातं, तर रामरक्षा स्तोत्र म्हटल्याने आपल्या संपूर्ण शरीराचं हे रक्षण होत असतं. बघा, जे मूलबाळ होण्यासाठी दवाखान्यात ट्रीटमेंट घेत आहे, ज्यांना खूप प्रॉब्लेम येत आहे आणि ज्यांना खरंच काही सेवेची गरज आहे, काही उपायाची गरज आहे, त्यांना तुम्ही ह्या सेवा नक्कीच करायला सांगा. बघा, नक्कीच त्यांना संतान सुख मिळणार आहे. या सेवेमुळे ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना याचा रिझल्ट आलेला आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. सेवा चुकवू नका. ज्यांना गरज आहे त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे बघा, ज्यांना गर्भधारणा झालेली आहे त्यांनी उद्याच्या दिवशी नक्कीच संतान गोपाल प्राप्ती या मंत्राची एक माळ जप करा. सांगितलेल्या सेवा तुम्ही फक्त उद्याच्या दिवशी करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रामरक्षा स्तोत्र तुम्ही रोज पठण करू शकतात. तुम्ही एक्केचाळीस दिवस रामरक्षा स्तोत्राचं पठण करा किंवा तुम्ही तुम्हाला तुमची डिलिव्हरी होईपर्यंत तुम्ही रोज राम रक्षा स्तोत्र सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही राम रक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. झालेला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.